आदिम जमातीच्या कातकरी विकासाकरिता प्रधानमंत्री आदिवासी न्याय अभियान महाअभियान ही मोहीम देशभरात राबवण्यात येत आहे. सदर योजनेच्या अंमलबजावणीकरिता केंद्र शासनाने 11 प्राथमिक क्षेत्र निश्चित केले असून त्यामध्ये 9 मंत्रालयाचा समावेश केला आहे. सदर कार्यक्रमाअंतर्गत आदिम जमातीच्या लोकांना जातीचे दाखले, आयुष्यमान भारत card, ration card, Aadhaar card, Jan Dhan खाते, इतर प्रमाणपत्रे आणि PM किसानचा लाभ देण्याचे निर्देश सचिव, जनजाती कार्यालय, मंत्रालय, भारत सरकार, नवी दिल्ली यांनी दिले आहेत. त्या अनुषंगाने खालापूर तालुक्यातील आदिवासी जमातीच्या व्यक्तींना प्रत्येक गावामध्ये व इतर वाड्यांमध्ये जाऊन जातीचे दाखले, आयुष्यमान भारत card, ration card, Aadhaar card, Jan Dhan खाते, इतर आवश्यक प्रमाणपत्रे व PM किसानचा लाभ देण्याकरिता वासांबे मोहोपाडा ग्रामपंचायत हद्दीतील मोहोपाडा वाडीमध्ये शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी आदिवासी जमातीच्या व्यक्तींना जातीचे दाखले, आयुष्यमान भारत card, ration card, Aadhaar card, Jan Dhan खाते आदी मंडळ अधिकारी श्रीनिवास खेडकर, वासांबे प्रभारी तळाटी पापडवार, ग्रामपंचायत सदस्य रसिका राकेश खराडे, सदस्या प्रतीक्षा रोशन राऊत, सदस्या ताई पवार, कोतवाल रवींद्र गायकवाड, योगेश नखाते, आशा सेविका, ग्रामपंचायत कर्मचारी आदींच्या उपस्थितीमध्ये वाटप करण्यात आलंय. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे, रसायनी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.